नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला युट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण आयुष्यभर धडपड करतो तो फक्त एकाच गोष्टीसाठी, ते म्हणजे आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी. यश म्हणजे तरी काय असतं, तर आपल्या मनामध्ये दडलेल्या आपल्या अपुऱ्या इच्छांची ती फलश्रुती असते. जेव्हा ते फळ मिळतं तेव्हा आपल्याला अत्यानंद होतो, असं वाटतं की जीवन सार्थक झालं. आणि म्हणून म्हणून सगळेच माणसं, सगळेच आपण यशासाठी प्रचंड मेहनत घेतो, ढोर मेहनत घेतो. पण पण जेव्हा आपण मन में है विश्वास हे विश्वास नांगरे पाटलांचं पुस्तक वाचतो तेव्हा लक्षात येतं की यश मिळवणे म्हणजे ढोर मेहनत घेणं नव्हे, तर नेमक्या मार्गाने, अचूक पद्धतीने, पाहिजे तेवढ्याच पण स्मार्ट पद्धतीने अभ्यास, त्याचं नियोजन, त्यासाठी लागणारी जिद्द, चिकाटी, अपार मेहनत, पण योग्य मार्गाने म्हणजे यश. मित्रांनो, यश जर मिळवायचं असेल तर आपल्याला योग्य वेळेचं नियोजन करावं लागेल, परीक्षेचं नियोजन करावं लागेल. भाराभार वाचण्यापेक्षा आणि खूप ढोर मेहनत घेण्यापेक्षा नेमकेपणाने जिथे जिथे जखम आहे तिथेच मलम लावणे, जिथे दुखतं तिथेच हातोडा मारणे, हे असं नेमकेपणाने करावं लागेल, जे विश्वास नांगरे पाटलांनी केलंय. आणि म्हणून म्हणून असं लक्षात आलं की ते एमपीएससीची परीक्षा फेल झाले. प्रचंड अभ्यास केला, पण अभ्यासासोबत निव्वळ अभ्यासच नाही तर अभ्यासासोबत इतर मित्रांसोबत टंगळमंगळ सुद्धा केली. असाही त्यांचा वेळ बर्बाद होत होता, त्याची जाणीव फारशी नव्हती आणि म्हणून मग विश्वास नांगरे पाटील फेल झाले. जेव्हा ते एमपी एमपीएससी परीक्षा पूर्व परीक्षा पास झाले होते तेव्हा त्यांच्या गावामध्ये काय गाजावाजा, जणू काय आपलं पोरगं कलेक्टरच झालं की काय, अशा आविर्भावामध्ये गावच्या लोकांनी मिरवणूक काढली, काय काय केलं आणि सारा अपमान पचवला गेला. मग जेव्हा ते फेल झाले तेव्हा सारा अपमान पचवला आणि पुन्हा जिद्दीने पेटून उठले. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात आलेलं अपयश हे सदोदित त्याच्या पाठीशी राहत नसून जर अपयशापासून त्याने धडा घेतला तर यश दोन पावलावरच असतं. म्हणून अपयशाने माणसाने खचून जाऊ नये, तर असंही म्हणता येते, अपयशाशिवाय यश मिळत नाही. तुम्ही जर साधं साधं उदाहरण आहे, सायकल जर चालवायची असेल तर केव्हा तरी आपल्याला पडावंच लागतं, जखमा करून घ्यावाच लागत्या, म्हणून तेव्हाच आपल्याला सायकल शिकता येते. मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर पहिल्यांदा अपयश पचवावं लागतं, पण अपयशामधून खचून न जाता फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा राखेतून उभं राहावं लागतं, जे विश्वास नांगरे पाटील राहिलेले आहे. काय झालं, काय झालं मग की एमपीएससी परीक्षा ते फेल झाले आणि मग प्रचंड त्यांना निराशा आली. निराशा म्हणजेच वाईट वाटलं की आपण एवढा अभ्यास केला तरी फेल झालो, गावामध्ये आपली चर्चा झाली की पास झाला पास झाला आणि आता कलेक्टर होणार आहे, ही नाचक्की झाली. आईवडिलांना प्रचंड दुःख झालं. आणि मग मग मित्रांनो, एक दुसरं वैशिष्ट्य असतं की अपयशी माणसावर कोणीही यावं टिकली मारून जावं अशा पद्धतीचं प्रकरण असतं. कोणीही अगाऊचे सल्ले देतात, ते सल्लेही बऱ्याचदा नकोसे होते, पण ते सल्ले देणारे आपलेच माणसं असते. काय करायचा हा प्रश्न असते. मग अशा वेळेस विश्वास नांगरे पाटलांनी मनामध्ये एक जिद्द आणली, ठाम निर्धार केला की नाही, आता आपण युपीएससी पास व्हायचं म्हणजे व्हायचंच. आणि पुन्हा ते मुंबईला आले, नव्या दमानं अभ्यास करायला लागले. कसा अभ्यास करायला लागले मित्रांनो, हे सगळं करत असताना मनाची शांती जेवढी आवश्यक असते तेवढेच मनाचा कोणावर तरी विश्वास, श्रद्धा असलेलं आपलं श्रद्धास्थानही आपल्या जवळ असावं लागतं. मग त्यांनी काय केलं, त्या रूममध्ये त्या टेबलावर आईवडिलांचा फोटो ठेवला. आईवडिलांचा का, यांची अपेक्षा आहे, यांची आशा आकांक्षा आहे, हे जे जगतायत ते आपल्यासाठीच जगतायत. कशासाठी जगतायत की आपला मुलगा मोठा व्हावा आणि त्याचं आयुष्य चांगलं उज्ज्वल व्हावं, याच प्रेरणेसाठी ते काबाड कष्ट करतायत. आणि म्हणून त्यांचा चेहरा डोळ्यासमोर दिसला की आपल्याला एक नवी ऊर्जा येते, नवी प्रेरणा येते, जगण्याची आणि काम करण्याची जिद्द निर्माण होते. म्हणून आईवडिलांचा त्यांनी फोटो ठेवला आहे. मित्रांनो, आता ठरवलं त्यांनी की अभ्यास करायचा, वारे माप अभ्यास करायचा, शेंडी तुटो की पारंबी तुटो, पण अभ्यास करायचा म्हणजे करायचा. मित्रांनो, त्यांना एका हॉस्टेलला वरच्या मजल्यावर छानपैकी जिथून सुंदर समुद्र दिसेल तिथे रूम मिळाली. खरं म्हणजे त्या काचामधून पाहिलं की अतीव अनुपम्य असं मनोहरी दर्शन व्हायचं. पण त्यांनी ठरवलं, तिथे एक कागद लावून टाकला आणि ठरवले की जोपर्यंत मी युपीएससी परीक्षा पास होत नाही तोपर्यंत ही खिडकीच खोलणार खोलणार नाही. म्हणजे काय म्हणजे काय तर जोपर्यंत मी युपीएससी परीक्षा पास होणार नाही तोपर्यंत मी कोणतेही डोळ्यांना चांगले वाटणारे किंवा मनाचे मनाला चांगलं वाटणारे किंवा जिभेचे चोचले पुरवणारे कोणतेही उपद्व्याप करणार नाही, कोणत्याही आमिषाला बळी पडणार नाही. जोपर्यंत युपीएससी पास होत नाही तोपर्यंत मांसाहार खाणार नाही, हेही ठरवलं त्यांनी. मित्रांनो, ठरवावं लागतं, नियोजन करावं लागतं, संकल्प करावा लागते. इथले प्रत्येक माणसं संकल्प करतात, नियोजन करतात, पण पण यामधले काहीच लोक त्या नियोजनावर अंमल करतात. विश्वास नांगरे पाटलांनी ठरवलं की आता आपण आमदार निवासात राहिलो आहे आणि इथे जोपर्यंत युपीएससी परीक्षा पास होत नाही तोपर्यंत आपण खिडकी उघडायची नाही, पायात बूट घालायचा नाही, साधं बिलकुल राहणे, अशा पद्धतीचं त्यांनी स्वीकारलेलं आपल्याला दिसते आहे. अभ्यासाचे एक गणित मांडलं.
कोणतं गणित मांडलं की नेमका नेमका अभ्यास करायचा, पण पक्का अभ्यास करायचा, मोजका अभ्यास करायचा आणि पण गाठता येईल, यश गाठता येईल अशा पद्धतीनं अभ्यास करायचा. वस्तुनिष्ठ परीक्षांचा, वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास करायचा आणि त्या ठिकाणी आपल्याला विहित केलेला अभ्यास जो आहे तो वेळेवर संपवायचा. जो ठरवलेला अभ्यास आहे त्याचं एक वेळेचं नियोजन त्यांनी केलंय आणि तो वेळेवर अभ्यास संपवायचा. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप नियोजन करून त्यांनी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, माणूस हा धार्मिक सुद्धा आहे. त्याला आंतरिक कुणाची तरी प्रेरणा पाहिजे, बळ पाहिजे, त्याची कुणावर तरी श्रद्धा पाहिजे. तो न बोलणारा देवच, एका अर्थाने तो दगडच, पण पण तरीही त्याच्यामध्ये आपण भाव ओतला की तोही आपल्याला प्रेरणा देतो. हा विश्वास विश्वास नांगरे पाटलांचा होता. आणि म्हणून म्हणून त्या हनुमानाला ते मागणं मागायची की देवा मला बुद्धी दे, परमेश्वरा जे मी बदलू शकत नाही ते स्वीकारण्याचं धैर्य दे. फार मोठा विचार आहे. ते म्हणायचे की परमेश्वरा जे मी बदलू शकत नाही त्यासाठी का म्हणून धडपड करायचं, आणि म्हणून ते आपल्याला स्वीकारावंच लागते, आपल्या नावडीचं असलं तरीही. आणि म्हणून ते स्वीकारण्याचं धैर्य दे, आणि जे बदलू शकतो ते बदलवण्याचं सामर्थ्य दे. काय मागितलं? जे बदलू शकतो ते बदलवण्याचं सामर्थ्य दे, आणि जे बदलू शकतो पण जे बदलू बदलू शकत नाही, जे बदलवू शकतो पण जे बदलू शकत नाही त्यामधील फरक ओळखण्याचं शहाणपण दे. अशा पद्धतीने देवावर विश्वास ठेवून परीक्षेला लागले. इच्छाशक्ती, नियोजन, तयारी, उजळणी आणि बुद्धी व बूड तुटेस्तोवर मेहनत हेच यशाचं गमक आहे. मित्रांनो, नियोजन, तयारी, उजळणी, मनामध्ये प्रचंड असलेली इच्छाशक्ती आणि बुद्धी आणि बूड तुटेस्तोवर काही हो, माणूस अभ्यास केल्यानं मरत नाही. वेदना होतात पण काही झालं तरी मी उठणार नाही. काही माणसं बसले की आठ आठ तास जाग्यावरून उठत नाही, तेच यशाचं टोक, परमोच्च टोक गाठतात. यांनी ठरवलं, खरं म्हणजे हेच यशाचं गणित आहे असं त्यांना वाटलं. मित्रांनो, एकदा एक छान कथा आहे. एकदा सॉक्रेटिसकडे एक व्यक्ती आलाय की यश, मला यश पाहिजे आहे, मला यश कसं मिळेल, मी कसा अभ्यास करू? तेव्हा सॉक्रेटिसने त्याला सागरामध्ये नेले. होडीवर जात असताना त्याला अचानक त्याचं मुंडकं त्या पाण्यामध्ये दाबलंय. तो तडफडायला लागला, <clears throat> त्याचा श्वास त्याचा श्वास कोंडायला लागला, तो वर येण्यासाठी तडफडायला लागला. पुन्हा त्याने जोराने त्याचं मुंडकं दाबलंय. जोपर्यंत तो काळानिळा होत नाही, तो वर येण्यासाठी प्रचंड हातपाय हलवू लागला, काळानिळा पडायला लागला. तेव्हा मग तेव्हा सॉक्रेटिसने त्याला बाहेर काढलं. त्याला समजलंच नाही की मी तर यश म्हणजे काय किंवा यश मिळवण्यासाठी कसा अभ्यास करायचा हे मागत होतो, हे विचारत होतो, या माणसाने मला पाण्यामध्ये का बरं दाबून ठेवलंय.
प्रचंड श्वास लागला. श्वास घेण्यासाठी तो प्रचंड धडपड करू लागला, काळानिळा झाला. आणि मग सॉक्रेटिस म्हणाला की ज्या ज्या पद्धतीने तू श्वास घेण्यासाठी धडपड करायला लागला तेवढीच धडपड यश मिळवण्यासाठी कर. मित्रांनो, अत्यंत चांगलं वाक्य आहे. पाण्यामध्ये दाबलेल्या त्या माणसाने आणि मरण हाताशी असलेल्या त्या तो माणूस जेवढा जगण्यासाठी धडपड करतो, श्वास घेण्यासाठी धडपड करतो, तेवढी धडपड आपण यश मिळवण्यासाठी करतो का? स्वतःलाच प्रश्न विचारा. मित्रांनो, पुस्तकं का वाचायची असतात? तर यासाठीच वाचायची असतात. कुठून केव्हा कशी प्रेरणा मिळेल काही सांगता येत नाही. सॉक्रेटिसचं हे उदाहरण विश्वास नांगरे पाटलांनी आपल्या गाठीशी धरलंय आणि प्रचंड अभ्यास केलाय. मित्रांनो, पुढे जाऊन ते एमपीएससी आणि युपीएससी दोन्ही परीक्षा सोबत सोबत पास झाले. खरं म्हणजे एमपीएससी आणि युपीएससीचा परीक्षा पद्धती, परीक्षा पॅटर्न हे वेगवेगळे असताना सुद्धा यांच्यामध्ये लढण्याचं बळ एवढं एवढं संचारलं होतं, जिद्दीने एवढे पेटले होते की यश त्यांच्या पाठीवर अलगदपणे येऊन बसायचं. मित्रांनो, त्यासाठी ते म्हणतात की एखादा एखादा सैनिक युद्धामध्ये युद्ध करत असताना त्याला काय करावं लागतं, त्याच पद्धतीने परीक्षा हे सुद्धा युद्धच आहे. ते युद्ध जिंकावं लागतं. ते युद्ध जिंकलं तर आपण राजा होतो, त्या त्या प्रदेशाचा आपण राजाच होतो, त्या त्या प्रांताचा आपण राजाच होतो. पण जिंकणं काही सोपं नाही आहे. ते सैनिक, ते आपले दुश्मन काही साधेसुधे नाही आहे. आणि म्हणून मग जर या युद्धरूपी परीक्षेला जिंकायचं असेल तर आपण काय करावं लागेल? तर ते म्हणतात की परीक्षेचा परीक्षा पॅटर्नचा पुरेपूर आपण अभ्यास करून सगळी शस्त्र आपण आपल्या भात्यात घेतली पाहिजे. ज्या पद्धतीने सैनिक घेतो, सगळी शस्त्र आपण आपल्या भात्यामध्ये ठेवली पाहिजे आणि तिला त्या परीक्षेला, त्या युद्धाला आपण समोर गेलो पाहिजे. आणि मग नेमक्या वेळी शत्रूची चाल ओळखून, म्हणजे प्रत्येक वेळेस परीक्षा पद्धतीमध्ये प्रश्न प्रश्न काही सारखेच येणार नाही. कधी ही परीक्षा पद्धती राहते, कधी पॅटर्न बदलते. नेमक्या वेळी शत्रूची चाल ओळखून आपण आपल्या भात्यातलं अचूक शस्त्र काढलं पाहिजे आणि त्यावर अचूकपणे मारा केला पाहिजे. परीक्षा म्हणजे काय असतं? तुम्ही कित्येक वर्ष केलेला अभ्यास, वारेमाप केलेला अभ्यास फक्त तीन तासामध्ये रिचवण्याचं ते अचूक नियोजन असतं. अशा पद्धतीने ते युद्ध असतं. आणि मग ते अचूक शस्त्र आपण बाहेर काढलं पाहिजे, डावपेच आखून ते वर्मी लागेल याचं नियोजन केलं पाहिजे. मित्रांनो, शत्रूवर वार नेमका कुठे करायचा याचा आपण डावपेच आखला पाहिजे. परीक्षा तर सगळेच देतात, पण सगळेच पास होत नाही. जो योग्य पद्धतीने डावपेच आखून ती परीक्षा देतो आहे तोच पास होत आहे. म्हणजे परीक्षा हे सुद्धा एक कौशल्य आहे, तेही आपण अवगत केलं पाहिजे. आणि मग त्याचं नियोजन केलं की विजय नक्कीच असतो. अशा पद्धतीने आपण परीक्षेचं समोर युद्ध आहे, जणू काही युद्धावर आपण चाललो आहे आणि त्या शत्रूवर आपण विजय मिळवतो आहे, या पद्धतीने परीक्षेकडे पहा. विश्वास नांगरे पाटलांनी असा दृष्टिकोन ठेवला. झालं काय की M P S C, U P S C दोन्ही परीक्षा ते पास झाले, म्हणजेच पूर्व परीक्षा पास झाले. पूर्व परीक्षेचा अत्यानंद जो मिळाला तो या प्रचंड परिश्रमातून गेला आहे. मित्रांनो, विश्वास नांगरे पाटलांची ही U P S C, M P S C पूर्व परीक्षा पास पर्यंतचा आताचा हा चढता आलेख. आता पाहूया तुमच्या मनात असलेली मुख्य परीक्षा, तिचं काय झालं या संदर्भातला पुढल्या व्हिडिओमध्ये विश्लेषण. धन्यवाद.